बातमी आहे Ratnagiri मधून. Ratnagiri च्या तिवरेतील Dharankhore परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. 2 तास पाऊस कोसळल्यामुळे नदी तसेच नाल्यांना पूर आलेला आहे. चिपळूण तालुक्यामधील तिवरे गावामध्ये Dharankhore परिसरात ढगफुटी सदृश पाऊस बरसला. सलग 2 तास कोसळल्यामुळे आजूबाजूचे नदी नाले तुडुंब भरून वाहत होते. 2 तासांनी पाऊस थांबला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास घेतला. 10 वर्षापूर्वी या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडला होता. त्यामुळे तिवरे येथील भेरतवाडी येथील मातीचं धरण फुटल्यामुळे जीवित आणि वित्तहानी झाली होती. त्यामुळे मुसळधार पाऊस पडल्यावर येथील ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली जीव मुठीत घेऊन राहत असतात. असाच काहीसा पाऊस 2 तास तिथे बरसत होता. मात्र 2 तासांनी पाऊस थांबल्यानंतर तिथल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. Dharankhore परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस बरसला होता. जवळपास 2 तास असा पाऊस बरसत होता. तिथले नदी नाले ओसंडून भरून वाहू लागलेत.